नमस्कार. फायनली आपण पाहतोय प्रियाने परवा जो पराक्रम केलेला असतो तो म्हणजे पूर्णाजीच्या नवऱ्याचा एक सिक्रेट दिलेला बॉक्स तिने स्वतःच्या पायाने लकटून पाडलेला असतो आणि तो फोडलेला असतो. त्यामुळे पूर्णाजी खूपच दुखावलेली असते आणि शेवटी त्याच आता लकटलेल्या बॉक्सला सायलीने स्वतःच्या हाताने अगदी पहिल्यासारखं करायचा प्रयत्न केलेला असतो आणि त्यात सायली छान प्रकारे सक्सेससुद्धा झालेली असते. त्यानंतर तो बॉक्स तिने थेट आता पूर्णाजीच्या समोर नेऊन ठेवलेला असतो आणि पूर्णाजी जेव्हा तो बॉक्स पाहते तिला खूपच बरं वाटतं आणि लगेचच पूर्णाजी म्हणत असते, खरंच सायली, मानलं तुला, या घरातील तू खरंच गृहलक्ष्मी आहेस. घरातल्या लोकांना कसं खुश करायचं हे तुला बरोबर कळतं. या बॉक्सची काय माझ्या लेखी किंमत आहे ना, हे फक्त मीच जाणू शकते. त्यावर सायली म्हणत असते, पूर्णाजी एवढं माझं कौतुक करायची गरज नाहीये. हा बॉक्स आधीसारखा मी नाही करू शकले, पण जेवढा जमला तेवढं मी जोडण्याचं काम केलंय. त्यावर पूर्णाजी म्हणत असते, अगं तुला जोडायलाच जमतं आणि त्या प्रियाला तोडायला. हे वाक्य आता थेट प्रियाने कोपऱ्यात उभं राहून ऐकलेलं असतं आणि प्रिया स्वतःशी बोलत असते, या सायलीना प्रत्येक वेळी मध्ये मध्ये करण्याची घाणेरडी सवय आहे. काय गरज होती हा बॉक्स जोडायची? थेट हा बॉक्स डस्टबिनमध्ये टाकला असता तर काय फरक पडला असता? या म्हातारीला पण ना उगाचच नको त्या वस्तू जमू करायची सवय लागली आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट पूर्णाजी म्हणत असते, सायली आज मी खूप खुश आहे, त्यामुळे मला तुला काहीतरी द्यायचं आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर प्रिया एकदमच गांगरते. प्रिया स्वतःशी बोलत असते, अरे बाप रे बाप, ही म्हातारी या सायलीला काही सोन्याची मोठी वस्तू तर देणार नाही ना? आणि अशातच आपण पाहतोय आता पूर्णाजीने छान असा एक सोन्याचा डबा काढलेला असतो आणि त्यातून मस्त असे कानातले थेट सायलीसमोर धरलेले असतात आणि लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, घे घे सायली, आत्तापासून हे तुझे, तू वापर. हे वाक्य ऐकल्यावर सायली म्हणत असते, पूर्णाजी याची काहीच गरज नाहीये, फक्त मला तुमचा आशीर्वाद, तुमचा हात माझ्या डोक्यावर हवाय, बाकी काही नाही. त्यावर पूर्णाजी म्हणत असते, अगं माझा हात आणि माझा आशीर्वाद तुझ्यासोबत कायमच आहे, पण मी प्रेमाने जाते आहे म्हणून तू घे. त्यावर लगेचच आता सायलीने ते ते कानातले हातात घेतलेले असतात आणि त्यावेळेला प्रिया स्वतःशी बोलत असते, या म्हातारीला पण ना नको तिथे दान करण्याची सवय आहे. आणि अशातच आता थेट पूर्णाजीने असं म्हटलेलं असतं, आजपासून याच्यावर तुझा अधिकार आहे. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, thank you so much Purnaji. आणि लगेचच आपण पाहतोय आता थेट सायली आणि अर्जुन काही कामानिमित्त आता घरातून बाहेर पडत असतात.
पण प्रियाच्या मनात मात्र वेगळंच चाललेलं असतं. प्रिया स्वतःशी बोलत असते, या सायलीला दिलेले कानातले मी तर आता माझ्याकडे मिळवूनच राहणार, पण त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी मी करणार. आणि अशातच आता घरातून बाहेर पडलेल्या सायलीला आता प्रियाने पाहिलेलं असतं आणि प्रिया स्वतःशी बोलत असते, अरे वा, ही तर मला आयती संधी चालून आली आहे. आता मला थेट या सायलीच्या बेडरूममध्ये जात तिच्या कानातलं थेट मला चोरता येईल आणि थेट मला ते माझ्याकडे ठेवता येईल. आणि अशातच आता सायलीच्या बेडरूममध्ये गेलेल्या प्रियाने खूपच शोधाशोध केलेली असते आणि शेवटी तिला एका ड्रॉवर खाली ते कानातले सापडतात. आणि लगेचच आपण पाहतोय आता प्रिया ते कानातले आपल्याबरोबर आपल्या बेडरूममध्ये घेऊन येते आणि ते ते आपल्या बेडरूममध्ये लपवते. इकडे आपण पाहतोय आता संध्याकाळची वेळ असते. सायली अर्जुन घरी येताना सायलीने अर्जुनला असं म्हटलेलं असतं, अर्जुन सर, आज मला पूर्णाजीने त्यांच्या सोन्याच्या डब्यातले काही कानातले दिले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, अरे वा मिसेस सायली, तुम्ही तर एकदम फेमस झालात, आपल्या घरामध्ये लोकप्रिय झालात. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, असं काही नाहीये. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, ठीक आहे, आता घरी गेल्या गेल्या मला ते कानातलं दाखवा, मला बघायचं आहे कसं दिसतंय तुमच्या कानात. आणि अशातच सायली हो म्हणते. शेवटी दोघं आता बेडरूममध्ये आल्यावर लगेचच आता सायली ड्रॉवर खाली ठेवलेलं कानातलं शोधत असते, पण ते तिला काही केल्यास सापडत नसतं. आणि लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, काय झालंय मिसेस सायली, एवढ्या टेन्शनमध्ये का दिसताय? त्यावर आता सायली म्हणत असते, अहो अर्जुन सर, पूर्णाजीने दिलेलं कानातलं मी इथेच ड्रॉवर खाली ठेवलं होतं, पण ते आता दिसत नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, अहो होतं कधी कधी असं, बघा आजूबाजूला कुठेतरी ठेवलं असेल. त्यावर सायली म्हणत असते, तुम्हाला काय म्हणायचंय, मी वेंधळी आहे का? अहो मी इथेच ठेवलं होतं, मला चांगलं आठवतंय. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्जुन म्हणत असतो, अच्छा, म्हणजे ते तुम्ही इथेच ठेवलं होतं. त्यावर आता सायली म्हणत असते, हो, किती वेळा बोलू. आणि अशातच आपण पाहतोय आता अर्जुन म्हणत असतो, याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? तुम्हाला कानातलं देताना पूर्णाजीला कुणीतरी पाहिलंय आणि थेट त्याच व्यक्तीने ते कानातलं इथं हलवण्याची शक्यता आहे. त्यावर आता सायली म्हणत असते, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? त्यावर अर्जुन म्हणत असतो, अहो प्रियाचा विचार करा, प्रियाच या बेडरूममध्ये येऊन जर कानातलं घेऊन गेली असेल तर? त्यावर आता थेट सायली म्हणत असते, ती असं कोणाच्या बेडरूममध्ये जाईल आणि घेईल असं वाटत नाहीये, पण ती असं करू शकते, यात काही शंका नाहीये. त्यावर अर्जुन म्हणत असतो, असं असेल तर आत्ताच्या आता प्रियाला जाब विचारा. आणि लगेचच आता सायली म्हणत असते, ठीक आहे. आणि मग बाहेर आलेली सायली समोर असलेल्या प्रियाला म्हणत असते, काय ग प्रिया, तू आमच्या बेडरूममध्ये आली होतीस का? त्यावर प्रिया म्हणत असते, येड लागलंय का मला तुमच्या बेडरूममध्ये यायला? मला माझं स्वतंत्र बेडरूम नाही आहे का? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, मी सहजच विचारलंय. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, मला असं वाटतंय आपण हिचं बेडरूमच शोधलं पाहिजे. आणि अशातच आता थेट प्रिया म्हणत असते, माझ्यावर चोरीचा आळ घेऊ नका, मी आधीच सांगते. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, काय चाललंय? आणि शेवटी पूर्णाजीला कळतं की सायलीचं मी दिलेलं सोन्यातलं कानातलं नेमकं सापडत नाहीये. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, पूर्णाजी, मला तर या प्रियावरच संशय आहे. शेवटी आता पूर्णाजीने म्हटलेलं असतं, प्रियाचं बेडरूम चेक करा. आणि तेव्हा प्रियाच्या बेडरूमच्या ड्रॉवरमध्ये ते सोन्याचं कानातलं भेटलेलं असतं. आणि अशातच आता एकच गोंधळ माजलेला असतो. प्रिया आता माफी मागू लागते. ती म्हणत असते, मला कळत नाहीये नेमकं इथं कसे आलं. त्यावर लगेचच आपण पाहतोय प्रिया असंही बोलू लागते, पूर्णाजी, मला वाटतंय या सायलीने मला बदनाम करण्यासाठी बहुतेक माझ्या ड्रॉवरमध्ये आणून ठेवलं असावं. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, तू स्वतःसारखं माझ्या सायलीला समजू नको. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया म्हणत असते, पूर्णाजी, हे तर सपशेल चुकीचं आहे. म्हणजे एका सुनेला वेगळा न्याय आणि एका सुनेला अवेगळा न्याय. त्यावर आता थेट सायली असं म्हणत असते, तुला तर चांगलंच माहिती आहे प्रिया, सकाळी मी अर्जुन सरांबरोबर बाहेर गेले होते, ते आत्ता आली आहे, मग मी तुझ्या बेडरूममध्ये जाईनच कधी. आणि अशातच अश्विन म्हणत असतो, प्रिया खोटं बोलू नको, सायलीच्या बेडरूममध्ये जाताना मी तुला पाहिलंय. हे वाक्य ऐकल्यावर पूर्णाजी म्हणत असते, सांग आधी तू सायलीच्या बेडरूममध्ये का गेलीस? त्यावर लगेचच आता शेवटी पूर्णाजीने प्रियाला झापल्यावर शेवटी प्रियाच्या तोंडून निघतं, हो मीच आणलं तिकडून हे, कारण प्रिया माझं नाव आहे आणि शेवटी सायलीवर याचा हक्क कसा काय, मी देखील या घरची सून आहे. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, अगं नालायक बाई, तुला एवढं सुद्धा कळत नाही का? प्रत्येक वेळेला तू पागलसारखं करत असतेस म्हणून घरातले तुझ्या विरोधात असतात. शेवटी तू काहीतरी कर. आणि अशातच आता शेवटी प्रियाला सगळ्यांनीच फाट्यावर मारलेलं असतं आणि तिचा चांगलाच अपमान केलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता तरी या नालायकीला अक्कल यायला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.